पेमेंट खाऊन घरात बसायचा, खाली नाही जायचं.
हम्म आता जायचंच नाही खाली असं पण.
तेच म्हणलं.
किती अंधार झालाय आता.
मला तेच म्हणलं.
हम्म आता नाही जायचं खाली. हेलो, अगर कनेक्ट हुए तो ही बात करेंगे, क्योंकि अभी जस्ट कनेक्ट किया था तो थोड़े ही लोग कनेक्ट हुए थे. पोरगी पण नाही झोपत एक तर ढबू. चलो, क्या पढ़ाई काही देखून भी दिसी नका. आणि नाही खाली काढतेस का? झोपत नाही वाटायला. रडायली की परत टाकता येते. ती खात आहे ना.
अगं पण ती कधी टीव्ही बघत आहे टीव्ही.
अगं पण ही नाही झोपायली ना, चॉकलेट खाते ना ती, असं म्हणते मी. चॉकलेट खाते ना,
खाते ती पण झोपत आहे. जाऊ या
झोपत नाही काय नाही, खाते ती. आधी पाणी तर पिल जरासं, थोडं पाणी पाज तिला.
खाऊया.
नको मला. हम्म नको होती मा की थी. देखेंगे, अगर आप लोग जुड़ जाते हैं तो ही बात करेंगे.
पाण्याची
चलो, तक लोग जुड़ेंगे, जुड़ जुड़ेंगे तो बात करेंगे. हेलो, हाँ, तू पे आधी तू पे. कैसे हो भाभी? शोपूर्ण रॉय, हेलो जी, मैं बिल्कुल ठीक हूँ. आकाश पाटील, हाय हाय.
मम्मा.
कौशिक जोशी, हाय. आ हम्म?
मला ना काय
काय पाहिजे तुला? हॅलो, सभी का स्वागत है. काय हवंय? काय हवंय तुला?
लॉलीपॉप.
आता बघ पप्पा आल्यावर. आता चॉकलेट खाल्ली ना मस्त.
नाही. नाही.
आता नाही, लगेच नाही,
नाही.
नंतर.
मग आता इकडे तू हाय कर सगळ्यांना.
काय
नाही नाही नाही, हाय कर. अरे बापरे, आता लई अंधार झालाय मग, अंधारात जाऊ नये तिकडे, तो कुतू असते. बरं बरं, अनन्याला आणायला सांगू आपण, सांगू अनन्याला, आणायला सांगते मी अनन्याला. आता लगेच नाही, आता चॉकलेट खाल्ली की खाल्लीच ना चॉकलेट, असं का करतात? बरं घेऊ आपण लॉलीपॉप. हे बाई इथे आहेत, दे ग, तिथेच आहेत.
गाय बी कशी दिली
शोभी गौर हाय हाय, सभी का स्वागत है.
देऊ वीस रुपये, वीस रुपये देऊ.
कौशिक जोशी, हंसते रहो मस्त रहो भाभी जी.
संपले संपले ना त्या नाही आहेत. दीदी वीस रुपये देऊ ना?
हो हो,
नाही आहेत.
काय हवंय त्याला आणखी?
दोन दोन दे म्हणजे
ते जास्त आहेत म्हणा, खूप आहेत ते.
एक रुपये देतो.
स्वीटी कश्यप, सॉरी दोस्तों, थोड़ा ना अभी परेशान कर रहा था, इस वजह से मैं यहाँ पे नहीं देख पा रही हूँ, सॉरी. कौशिक जोशी, चलो मैं सबसे सभी का नाम ये करती हूँ.
एक वीस रुपये
सुवर्ण राय हेलो, आपका भी स्वागत है. आकाश पाटिल आपका स्वागत है. कौशिक जोशी आपका भी स्वागत है. सोबी गौरजी, कौशिक जोशी, स्वीटी कश्यप, सभी का स्वागत है. हाँ, हंसते रहिए, मुस्कुराते रहिए भाभी जी. ओके, आप भी हंसते रहिए. स्वीटी कश्यप जी, मैं खेड़ से लाइव कर रही हूँ, रत्नागिरी खेड़ से अभी आप लाइव देख रहे हो स्वीटी जी. रत्नागिरी खेड़ से हूँ मैं.
काय नाही घे नकली चला.
यस के कमलू, ओके. स्वीटी कश्यप, अच्छा ओके. यह कहाँ होता है? क्या क्या बोल रहे हो जी? <laughs> क्या लिख रहे हो यस के कमलू जी? दीपिका है मेरा नेम. स्वीटी कश्यप जी, रत्नागिरी आपको पता है क्या? रत्नागिरी, रत्नागिरी पता है स्वीटी कश्यप जी? रत्नागिरी आपको पता है क्या? यस के कमलू जी, मुझे नहीं ये समझ में आ रहा है, ये आप क्या लिख रहे हो? रत्नागिरी, गोवा, गोवा, गोवा पता है?
कोकण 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 में रहते हैं. कोकण कोकण तो समझ में आया होगा. यहाँ से गोवा को जाने के लिए करीब छः सात घंटे लग, लगते होंगे. मैं तो कभी नहीं गई हूँ. राज पाटिल हाय हाय, सभी का स्वागत है. राज पाटिल जी आपका भी स्वागत है. मैं वहाँ पे कैमरा स्टैंड लगाती हूँ, यहाँ पे ना अच्छे से सुनाई ही नहीं देता है. एक मिनट. कितने बच्चे हैं आपके? स्वीटी दीदी जी मेरे दो बच्चे हैं. थोडा आवाज कमी कर, थोडा जरी टी व्हीचा आवाज आला ना कॉपीराईट क्लेम येणार याच्यात. हां जास्त नाही, थोडासा कमी केला तरी चालेल. मेरे दो बच्चे हैं, एक मेरी बेटी है डेढ़ साल की है और मेरा एक बेटा है वो अभी पाँच साल का है. शेखर यादव, ताई आज पिवळी साडी आणि पिवळा ब्लाऊज छान आहे. ताई आज पण आज काय शिवलेला वाटत नाही, रेडीमेड ब्लाऊज ब्लाऊज आहे का? <laughs> नाही, शिवलेला आहे, रेडीमेड नाही आहे. राज पाटील, तुमचे मिस्टर काय करतात? राज पाटील, राजभाऊ माझे मिस्टर तहसील ऑफिसमध्ये पुरवठा खात्यामध्ये लिपिक या पदावर कार्यरत आहेत. पुरवठा या खात्यात, तहसील ऑफिसमध्ये पुरवठा खात्यात लिपिक पदावर ते कार्यरत आहेत. क्लार्क आहेत ते. Nice, okay, thank you. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. थोड्या वेळा आधी मी जी लाईव्ह कनेक्ट केली होती त्यामध्ये कोणीही जास्त कनेक्ट झाले नव्हते आणि थोडं एक दीदी आली होती, तिला फोन करायचा होता तिच्या मम्मीला, तर त्यामुळे मी ती हे केली, डिस्कनेक्ट केली ती लाईव्ह. रड खेळू दे.
लात मारते बघ मला एवढीशी असून.
ओके. स्वीटी कश्यप जी, शायद मैंने आपका चैनल देखा है. आपका चैनल है ना, यूट्यूब चैनल आपका भी है ना स्वीटी कश्यप जी, या कोई और दीदी थी वो पता नहीं.
ब्लर हो रहा है थोड़ा कैमरा, एकदम से ना लोग ही नहीं जुड़ पाते हैं। <laughs> शेखर यादव जी का कमेंट आया है. <laughs> ताई, मी एक दिवशी तुला सांगितलं होतं की तू हिरवी साडी आणि हिरवा सिल्क ब्लाऊज लाईव्ह करीन, कोणत्या दिवशी चालणार सांगा ना, मी त्या दिवशी जरूर लाईव्हला वेळात वेळ काढून येईन. शेखर भाऊ, मला नाही माहीत, <laughs> कारण की फिक्स माझं काहीही न नसतं. लाईव्हचं तर टाईम पण माझा फिक्स नसतो. जसं मला मिळेल ना त्या वेळेमध्ये मी कनेक्ट करते, कारण की मुलांचं मुलांचं जर तुम्ही म्हणाल ना, मुलांचं कधी काय असेल काही सांगता येत नसते.
दीदी
काय लिहिली माझ्याकडे नाहीच आहे. हिरवी साडी आहे पण ती खूपच हेवी आहे. बघेन एखाद्या वेळेस ट्राय करेन मी नक्कीच. खूप सारे जण जर कनेक्ट झाले ना तर लाईव्ह व्यवस्थितरित्या पार पडते, पण कनेक्ट जर झाले नाही लोक तर नेमकं काय बोलायचं, मी एकटीच तरी काय बोलणार असं होतं माझं. पण असं काही का असे ना, लाईव्ह मी डेली कनेक्ट करणारच आहे, कारण की वॉच हवर्स आपल्याला कंप्लीट करायचं आहे दोन हजार पंचवीसमध्ये. काही झालं तरी मला कंप्लीट करायचं आहे.
सपोर्टर मध्ये
सपोर्टर नाही इथे,
येऊन बसते.
सपोर्टर कुठं ठेवलं आहे की? हां, अबीरच्या बॅगमध्ये.
असू दे, सपोर्टर मध्ये मी काय नाही.
हां, ओके, करते म्हणा.
बसली बघ.
त्रिशा, त्रिशा ये इकडे, इकडे, तिला इकडे आहे शेंबडूला. ए टकलू,
ते बघ, ते बघ, मम्मा बोलवते. ते बघ, ते बघ, कोण बोलवते? आई बोलवते, आई, आई. ते बघ आई, ते बघ आई.
नाही नाही नाही, तिला त्याच्यावरच बसायचं, <laughs> त्याच्यावरच बसायचंय तिला, यायचं नाही तिला इथं कॅमेरा समोर.
सिट डाऊन. पडते, पडते आता तू.
माझा ना फिक्स टाईम नसतो ना, ह्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो बघा लाईव्हचा.
त्याचे डान्स बघ कसे करत आहे.
आपल्याला एक फिक्स टाईम असणं किती गरजेचं असतं हे यावरून समजतं आपल्याला.
कोणतीही वेळ ना आपली एक ठराविक वेळ जर आपण ठरवून त्यानुसार जर अपलोड केलं किंवा वेळच्या वेळी एका ठराविक वेळीच आपल्याला ह्यावर काम करावं लागतं, यूट्यूबवर काम करायचं असेल तर. पण माझं नाही होत मित्रांनो, प्रॉपरली मी नाही टाईम सांगू शकत शकत की मी कधी लाईव्ह करेन की कधी काय हे, कारण की होतच नाही. मी जरी सांगितलं ना टाईम तरी त्या टायमिंगमध्ये एक्झॅक्ट त्या टायमिंगमध्ये होईल असं सांगू शकत नाही. मागे मी एक टाईम सांगितला होता की मी सकाळी अकरा, साडे अकरा किंवा साडेबाराला मी लाईव्ह करेन, पण आता तर ना माझा तो पण टाईम तो पण टाईम माझा पूर्ण हे झालेला आहे, अनबॅलेन्स झालेला आहे माझा तो टाईम. काय करायचं? <laughs> बरं, दुसरी विनंती करतो ताई.
पडते.
काय म्हणताय तुम्ही? फुल कट टॉप आणि सिल्क लेगिन्स घालून लाईव्ह करा.
चल तिथं बस, चल तिथं, चल चल.
<laughs> ठीक आहे, कधीतरी मी ड्रेस मी कमीत कमी वापरते भाऊ, जास्त करून साडीच असते वेअर केलेली. बसू दे की तिला, खेळू दे की, खेळू दे ना, खेळते तर खेळू दे तिला. उगं रडते मग, नाही तर जास्त झोपत पण नाही आहे. नक्की मी ट्राय करेन, म्हणजे न सांगू शकत नाही फिक्स, तिकडे फिक्स नाही सांगू शकत, पण कधी क्वचित कधी घालण्यात आलं तर लाईव्ह तर आपण डेली करणारच आहोत.
अबीरची बाईक कुठे ठेवलीस?
आता गावी जाणार आहोत एकवीसला, तर तेव्हा कदाचित स्किप होऊ शकतात लाईव्ह, तरी पण मला जमलं ना तर नक्की मी कनेक्ट करेन गावाकडे गेली तरीसुद्धा, कारण की एकवीसला जाणार आहोत, एकवीसला निघू, बावीसला पोहोचू.
पडते पडते अशी.
अबीर आले का?
आणि अजून काय घेतलं? म्हणजे बघ ना, उभी राहिली. सपोर्ट मला लिहिता नाही.
मम्मी काढून दे.
ये काढून देते मी, आण काढून देते.
बदल तिथे, बदल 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 बदल. अशी मार खात ना बाई तू.
आज किती तारीख आहे का? तेरा. तेरा आहे ना. बसते नुसती त्याच्यावर. ठेवून दे तिथं पैसे, ठेवून दे तिथं.
वाटी कुठे आहे?
कशाला हवे?
वाटी मध्ये ठेव.
मी ठेवते आण, मी ठेवते आण. नाहीतर काय, काय तरी चालूच असतं त्याचं अबीरचं.
चला, जास्त लोक तर कनेक्ट झालेली नाही आहेत, त्यामुळे मी डिस्कनेक्टच करते. रात्रीच्या वेळेस जी लाईव्ह कनेक्ट करेन तेव्हा स्टडी टाईम असतो, त्यामुळे जे काही कमेंट्स येतील त्याचे आन्सर तर नाही करू शकणार, पण बघेन तरी परत एकदा जर कनेक्ट करता आली तर मी नक्कीच कनेक्ट करेल. आता कोणीही जास्त कनेक्ट झालेलं नाही आहे, त्यामुळे मी बंदच करते. उगाच अशी चालू ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. चला शेखर भाऊ, मी लाईव्ह बंद करते आता.
Up up. Baba, sit down. बस खाली त्रिशा.